CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर जिल्ह्यातील पंचायत समिती रामटेक तालुक्यातील ग्रामपंचायत आसोली गावाचा स्पेशल रिपोर्ट. गट विकास अधिकारी मान्य जयसिंग जाधव स्वस्ता मोका चौकशी करतील काय? ग्रामस्थांच्या स्वस्ताशी कुत्र्या मांजरांचा खेळ, आंधळा दळतो आणि कुत्रपीठ खातोय असं मन विळख्यात आहे. लाभार्थी कोण आणि लाभ घेतो तरी कोण? खरा लाभार्थी फक्त कधीतरी लाभ मिळेल याच आशेवर राशन मिळतो, पण त्याची पावती मात्र राशन दुकानदार खाऊन डकार घेतो. हम खडे तो सरकार से बडे असा प्रकार रामटेक तालुक्यात आसोली ग्रामपंचायतला उघड्या डोळ्यांनी नागरिक पाहतात. कार्यवाहीसाठी पुढाकार घेणार कोण? सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सदस्य यांचे दुर्लक्ष. गट विकास अधिकारी पंचायत समिती रामटेक परिवर्तन करतील काय? मिळालेल्या माहितीनुसार ग्रामपंचायत आसोलीचा नेमका भोंगळ कारोबार काय आहे हे आपण नक्कीच जाणून घेऊ. या आसोली गावातील RO plant आहे पण फक्त नेत्र समाधान. रस्ते आहे पण पूर्ण खड्डे पडलेले. नाली आहे पण सफाई व स्वच्छता कधीही होत नाही. चेंबर तुटले फुटले. जागोजागी साचलेलं दूषित पाणी डेंग्यू, पिलिया, टायफॉइड सारख्या मोठ्या रोगाला देतो आमंत्रण. एवढंच नव्हे तर ग्रामपंचायत कार्यालय फक्त सचिव साहेब आल्यावरच उघडा होतो, तर कार्यालय इमारतीतला कचरा व घाण स्वतःच दर्शवते की या गावात कोणता अभियान राबवला जातो. अशा चालरीतीवर योग्य चौकशी होईल काय? हम करे सो कायदा ही पद्धत बंद होईल का, असे प्रश्न जनजनतेतून होत आहे. CT India News करिता प्रतिनिधी पूनम बोरकर, नागपूर.
मी राजारामजी दुर्गुडे.
काय घडलं तुमच्यासोबत?
आमच्या म्हणजे पावसाळ्यामध्ये घरकुल मिळालं. आम्हाला तहसीलदाराकडून ऑर्डर आलं का तिकडं सामान न्यायचं, राहा नको बा म्हणून सांगितलं.
कुठं राहा म्हणाले तुम्हाला?
ग्रामपंचायतमध्ये राहायला सांगितलं आम्हाला.
बरं.
तर ताबडतोब आम्हाला तिकडं हलवलं त्यानं, फटा वगैरे घेतला त्यानं, तसं तहसीलदारानं तिकडं पाठवलं. आता ते लोक म्हणताय का घरकुलसाठी देऊन नाही राहिले ते घरकुल. ते आता म्हणते का जागा आम्हाला खाली करून द्या.
आता तुमचं घर जेव्हा एवढं पडकं आहे तरी बी तुम्हाला घरकुलचा कोणताही लाभ नाही मिळाला?
कोणताही लाभ नाही मिळाला.
मोदी आवास आहे, बरेच असे.
हा, कोणताच नाही, कोणताच लाभ नाही मिळाला आम्हाला.
मग
याच्यानंतर 5-6 घरकुल आले, लोकांना मिळाले, डबल डबल घरकुल मिळाले. आणि आम्हाला कोणता आम्हाला त्याचा लाभ मिळालाच नाही.
तर मग
पण गरजू माणसाला लाभ मिळाले पाहिजे ना.
आता सरपंच किंवा ग्रामविकास अधिकारी हे कधीही तुमच्या घरी पाहणी करायला की आले नाही का?
नाही, सरपंच कधीच नाही आला पाहणी करायला. त्याची ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतवाले कोणीच नाही आले पाहणी करायला आणि कोणीच नाही आले पाहणी करायसाठी.
आता तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयामध्ये किती दिवसापासून राहता?
आम्ही झाले 5-6 वर्ष पोळ्याच्या अगोदरपासून आणि आम्ही राहत आहोत तिथं.
5 वर्ष झाले का महिने झाले?
नाही नाही, महिने गेले, महिने झाले, वर्ष वर्ष नाही आले, महिने झाले फक्त.
बरं. तर आता तुम्हाला खाली करून मागत आहेत.
आता मला खाली करून मागत आहे.
आणि हे तुमचं जो पडका घर आहे याच्याबद्दल?
याच्याबद्दल ते म्हणताय का आता सामाजिक जे मोदी योजना, आवास योजना येईन त्याच्यामध्ये आम्ही घरकुल मिळून देऊ बा असं म्हणतात. आता तुम्ही खाली करा, तुम्ही आपलं आपलं पहा म्हणत आहे ते.
बरं, हा जो RO आहे आपल्या गावात, पाणी RO लागलेला आहे प्लांट, हा चालू आहे का बंद आहे?
हां, बंद आहे.
किती महिन्यापासून बंद आहे?
आज 3-4 महिने झाले झाले अंदाज त्याला बंद आहे थोडं.
ठीक. इथच्या नाल्या वगैरे खूप कचऱ्यानं तुडून भरलेल्या आहेत, ह्या कधी साफसफाई होतेत का?
हा हा हो हो आहे. आता बहुत दिवसापासून साफसफाई तेवढी झाली नाही, मागं झाल्या होत्या, आता नाही झाल्या तेवढ्या. तरी काही लोक बोंबलतात, काही काही पाण्यामध्ये जंतू येते, त्यासाठी बी ते लोक बोंबलत होते.
मग याच्यावर सरपंच किंवा ग्रामविकास अधिकारी लक्ष?
त्याले म्हणलं फक्त हो हो म्हणते त्याने. आता केलं का नाही केलं तेवढं आपण कोण लोक पाहून नाही गेले, त्याने हो हो म्हटलं आहे.
तुमचं नाव?
स्वाती दुर्गुडे आहे माझं नाव. मी ग्रामपंचायतमध्ये राहते. आज 7व्या महिन्यामध्ये माझं घर पडलं आहे आणि त्या घर त्याच्या अगोदर माझ्या सासऱ्याचं नाव आलं होतं घरकुलमध्ये, पण ह्या लोकांनी काढून दुसऱ्याला देण्यात आलं. सचिवांनी बोलले होते की माझ्या सासूचे कागदपत्र बनवा. आम्ही ते कागदपत्र बनवूनही आमचं म्हणजे आलं नाही. त्यांनी सांगितलं का नव्हतं आलं, नंतर खोटं बोलले ते आमच्याशी की आलं होतं आणि आता नाही असे म्हणून राहिले आम्हाला. तर त्यांच्याशी म्हणजे आम्हाला इथे ग्रामपंचायतमध्ये राहायला दिलं आणि तहसीलदाराचा सपोर्ट होता आम्हाला इथे राहण्याचा, म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. पण ते लोक आमचा खूप हात धरून मागं लागले, आता तुम्ही बाहेर निघा.
ते लोक म्हणजे कोण?
सरपंच, उपसरपंच आणि सचिव भरपूरदा.
सरपंचांचे नाव काय आहे
सरपंचाचं नाव आहे अमित कोळबते, उपसरपंचाचं नाव काय?
आणि उपसरपंच साहेब?
महादेव कडबे.
महादेव कडपे आणि सचिव साहेब.
बरं बरं.
हे पुष्कळदा आम्हाला म्हटले, मीटिंग झाली यांची भरपूरदा, आम्हाला सुद्धा मीटिंगमध्ये उभं केलं त्यांनी आणि म्हणाले की आम्हाला तुम्ही निघा, तुम्ही निघा. आम्ही निघायला तयार होतो, पण यांना अगोदर म्हटलं तुम्ही की आमचं घरकुल आणून द्या. एक माझा मोठा मुलगा 8 वर्षाचा आणि एक 3 वर्षाचा मुलगा. मला भीती वाटते त्या पडक्या घरामध्ये की आमचं तर ठीक आहे, पण लहान मुलांचं कसं होईल म्हणून. ज्यावेळेस आमचं घर पडलं त्यावेळेस माझे छोटे मुलं झोपलेले होते आणि त्याच वेळेस मीच वाचली त्या घरामध्ये. आणि यांच्या हातामध्ये इतकं असूनही यांनी काहीच केलं नाही. त्यानंतर आम्ही इथे राहायला आलो. इथे राहिल्यानंतर हे लोक भरपूर मागे जेव्हा लागले आमच्या, तर आम्ही निघायला जेव्हा तयार झालो, पण हे घरकुल द्यायला तयार नाही आम्हाला. यांना म्हटलं मी की ठीक आहे आम्ही निघतो, पण तुम्ही आमची जिम्मेदारी घ्या, तुम्ही आम्हाला लिहून द्या की ठीक आहे आम्ही तुम्हाला बाहेर काढत आहोत, याच्यामुळं जिम्मेदार आम्ही राहू. पण ह्या लोकांनी आम्हाला मीटिंगमध्ये लिहून दिलं नाही.
काही नाही. आणि इथून निघायला पाहिजे म्हणून ह्या लोकांनी लाईटसुद्धा कट केली आहे. आज 8 ते 15 दिवस होत आहे, आम्ही अंधारामध्ये राहत आहोत आणि ह्या लोकांनी लाईटसुद्धा कट केली आहे.
मग आता सरपंच साहेब म्हणजे काहीच लक्ष देत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो.
आणि इथं कार्यालयात उपस्थित राहत नाही का? हे ग्रामपंचायत तू कधी बी बंदच दिसते?
नाही, फक्त आले तर सचिव साहेब तर येतात मंगळवारी आणि गुरुवारी. सरपंच आले तर आले, नाही तर सरपंच तर दिसत सुद्धा नाही.
अच्छा. बरं, हे ROचं प्लांट आहे, हे किती दिवसापासून बंद आहे? किती महिने झाले?
आज त्याला 6-7 महिने होत आहे.
बंद आहे.
बंद आहे.
इथं हे नाले जे खूप तुडुंब भरलेले आहेत, खूप बुजून आहेत, ह्या कधी साफसफाई होतात का ताई?
नाही.
कधीच नाही?
नाही.
पक्का खात्रीशीर बोलता ना तुम्ही?
हो, पक्क खात्रीशीर बोलत आहे. आणि प्याचं पाणीसुद्धा आम्ही बाजूच्या नळावरून प्याचं पाणीसुद्धा घेतो, त्याच्यामध्ये ते इतके जंतू येतात. 2-3दा जंतूसुद्धा आले तरी त्यांनी पाणी चेक केलं की नाही केलं तर माहीत नाही. पाणी तसंच येतं, आम्ही तिकडून पाणी आणतो.
मग या विषयावर तुम्ही सरपंच किंवा सचिव साहेब व अन्य कोणी कर्मचारी आहेत जे ग्रामपंचायतचे?
बोललो होतो आम्ही सचिवशी की पाणी असं येत आहे म्हणून, तर त्यांनी म्हटलं का ठीक आहे, पाहू आपण, असे बोलले ते.
याच्यावर तुम्हाला काय वाटते, सरपंचावर कारवाई झाल्या पाहिजे का?
सरपंचावर कारवाई झाल्या पाहिजे, म्हणजे त्यांनी थोडं म्हणजे लक्ष द्यायला पाहिजे ह्या गोष्टीवर.
म्हणजे बिलकुलच लक्ष नाही का या गावाकडे त्यांचं?
बिलकुलच लक्ष नाही त्यांचं.